जळगाव जिल्ह्यामध्ये <clears throat> मागच्या काही कालावधीमध्ये मोटरसायकलची चोरी मोठ्या प्रमाणात झालेली होती सर्वच पोलीस स्टेशनमधून. त्याच्यामुळं जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव यांनी सर्व पोलीस स्टेशन्सला आदेश दिलेले होते की मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यांचा शोध लावायचा आहे. त्यानुसार सर्वच पोलीस स्टेशनचे प्रयत्न सुरू आहेत. आता जिल्हापेठ पोलीस स्टेशनचे जे गुन्हे शोध पथक आहे त्या पथकाच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. गुन्हे शोध पथक मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यांचा शोध घेत असताना एक आरोपी त्यांना मिळालेला होता. टेक्निकल ॲनालिसिस तसंच CCTV footage आणि इतर गोपनीय माहितीवरून राजेंद्र ज्ञानेश्वर महाजन हा धानुऱ्याचा आहे, धरणगाव तालुक्यातला. त्या आरोपी मिळाला. त्यांनी मी गाड्या चोरत जळगाव शहरामधून गाड्या चोरत आहे अशी कबुली दिली आणि त्यानुसार मग त्यांनी इतर पण माझे साथीदार आहेत सदर चोरीमध्ये असं सांगितल्यावरून त्याच्याकडून जे नावं मिळाली त्याच्यावरून आपण शाहरुख रहमतुल्ला खाटीक, लक्ष्मीनगर जळगाव, सुरेश उत्तम मोरे वाघळूद, तालुका धरणगाव, गणेश सुभाष पाथरवट वाघळूद तालुका धरणगाव, अविनाश सुनील पाथरवट वाघळूद तालुका धरणगाव आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे, तो भोजचा आहे धरणगाव तालुक्यातला. हल्ली तो सिन्नरला राहतो, सिन्नर जिल्हा नाशिक, तिथून त्याला ताब्यात घेतलेला आहे. तर या सर्व आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी <clears throat> जवळपास 20 गाड्या, 20 मोटरसायकल आतापर्यंत आपल्याला त्यांच्याकडून रिकव्हरी मिळालेली आहे. याच्यातल्या 5 मोटरसायकल ह्या जिल्हापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्यांनी चोरलेल्या होत्या आणि इतर 15 ज्या गाड्या आहेत तर त्यांनी कुठून चोरलेल्या आहेत आणि कुठं त्याच्याबद्दल गुन्हे दाखल आहेत त्याच्याबद्दल शोध सुरू आहे. त्याच्यानुसार पुढील तपास करण्यात येईल. सदर आरोपींना अटक केलेले आहे. इतर गुन्ह्यामध्ये पण त्यांना आम्ही ट्रान्सफर करत आहोत.
सर, या गुन्हेगारांची काही पार्श्वभूमी आहे का?
याच्यातले 2 जणांचे वर गुन्हे आहेत पूर्वीचे. राजेंद्र महाजन आहे, त्याच्यावर चोरीचाच गुन्हा दाखल आहे त्याच्यावर जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये आणि जळगाव शहरमध्ये शाहरुख रहमतुल्ला खाटीकवर पण एक गुन्हा दाखल आहे. चोरीचा नाही आहे, तो दुसरा गुन्हा दाखल आहे. परंतु हे 2 आहेत आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे याच्यामध्ये, तो पण एक आरोपी आहे. परंतु या दोघांवर गुन्हे दाखल आहेत पूर्वीचा रेकॉर्ड. हे गर्दीच्या ठिकाणावरून गाड्या चोरत होते आणि लॉक जे खराब आहे गाड्यांचे त्या गाड्या विशेषतः हे चोरत होते आणि ह्यांचे सिंडिकेट आहे, ग्रुप आहे ह्यांचा. हे एकमेकांना गाड्या सप्लाय करतात चोरून, बाहेरून येऊन पण जळगाव शहरामध्ये चोरी करतात आणि इथले जे गाड्या चोरलेले ते त्यांच्याकडे विकण्यासाठी देतात दुसऱ्या आरोपींकडे.
यामध्ये चोरट्यांचा म्हणजे काही संख्या वाढणार आहे, म्हणजे काही आरोपी वाढणार?
याच्यामध्ये चौकशीमध्ये अजून आरोपींची संख्या तसंच गाड्यांची संख्या पण वाढू शकते. त्याच्याबद्दल आपला तपास अजून सुरू आहे.